नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आपलं अर्ध बंदिस्त शेळी पालन. आणि हे बघा आमचे बच्चे मंडळी कसे मॅमॅ करत आहे दूध पिण्यासाठी. भूक लागली, दूध प्यायचं. हां, मग कशाला घातलं इथं खाली? त्यांना वाटतं आम्हाला बाहेर सोडावा प्यायला, पण अजून त्यांना प्यायला सोडायचा टाईम झालेला नाही मित्रांनो, कारण आपण संध्याकाळी 6 वाजता प्यायला सोडतो, 5:30-6 वाजता. एक तासभर ते त्यांच्या आईजवळ उड्या मारतात, पितात, इकडून तिकडे पळतात आणि मग पिल्याच्या नंतर परत आपण ह्या जागेमध्ये त्यांना आतमध्ये घालतो बरं का. हा सेपरेट आपल्या पिल्ल्यांसाठी आपण कप्पा बनवलेला आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आपलं अर्ध बंदिस्त शेळीपालन. तर हे पहा, मी इथं आपले मेल आहेत सर्व आणि त्यांना ह्या गव्हाणीमध्ये मका टाकलेली आहे आणि सर्व कसे मका खातायत बघा. हे पार्टिशन करून 2 दावणी बनवल्यात आणि हे सेपरेट आपले मेलच आहेत. इकडं काही बारकाले पिल्ले आहेत. आता हे पिल्ले काही 1-2 दिवसाचे पाहुणे आहेत, अजून 2-4 दिवसांनी जाणार हे, कारण आपण विकलेत आता हे 7,000 रुपयांनी. तर मित्रांनो आता यांना मका टाकली, याच्यानंतर थोड्या वेळानं याच्यामध्ये घास टाकणार आहे आपण यांना खायला. बघू शकता कसं नियोजन आहे. आणि इकडे आहे बघा आपलं शेळी पालन. आणि यांना आहे ना आता यांचं भागले खाऊन झाले, आता यांना आहे ना शेळ्यांना दूध आले आणि ते म्हणतात आमच्या पिल्लांना पाजायला सोडा, म्हणून ओरडत आहे इकडे पिल्लांना बघू. तर चला आपल्या शेळ्यांना तुम्हाला दाखवतो मी. आता मका टाकलेली आहे खायला आणि मका खात आहेत. आत्ता शेतामधून फिरून आणल्यात आज, शेतामधून आताच फिरून आणल्यात. आणि बघा इथे त्यांना मका टाकलेली आहे, ज्यांना वाटेल त्या खातील, काही बसतील.
तर मित्रांनो, अर्धबंदिस्त शेळीपालन म्हणजे काय या विषयावरती मी थोडं बोलणार आहे. तर बघा, आपलं हे अर्धबंदिस्त शेळीपालन आणि अर्धबंदिस्त म्हणजे निम्मा चारा एक वेळेस घरी आणि एक वेळेस शेतामध्ये, त्याला अर्धबंदिस्त म्हणतात. म्हणजे आपण आता दुपारपर्यंत यांना शेतामध्ये फिरून आणल्यात. 3 वाजेपर्यंत आज फिरवल्या मी. बघा, सकाळी 9 वाजता सोडल्या होत्या, 2 वाजेपर्यंत फिरवल्या, 3 वाजता घरी आलो आम्ही आज. तर काय झालं आहे, आता जरा शेतामध्ये चारा वाळलेला आहे. त्याच्यामुळं काय होतं आहे, त्यांचं शेतामध्ये भागत नाही मित्रांनो. म्हणून आपण काय केले, एक वेळ दुपारच्या पारी शेतामध्ये फिरून आणायच्या आणि आता बघा 4 वाजलेले आहेत, दुपारनंतर घरीच चारा टाकायचा असं ठरवलेलं आहे. तर बघा, आता ही मका टाकलेली आहे आणि सर्व शेळ्या मका खात आहेत बघा. तर आता ही मका खाऊन झाली का मग आपल्याकडं मेथी घास आहे मित्रांनो. तर तो मेथी घाससुद्धा मी दाखवणार आहे आपल्याला. मेथी घास कसा आहे तो पण दाखवणार आहे. तर बघू शकता, आता शेळ्या सर्व मका खात आहेत आणि मका खाऊन झाल्याच्यानंतर मेथी घास टाकायचा. मेथी घास खाऊन झाल्याच्यानंतर मग कुट्टी पण टाकतो मकाची, कुट्टी पण खातात बरं का त्या मकाची. आज थोडी मका बारकाली असल्यामुळं आपण तशीच टाकून दिली त्यांना, म्हणलं चला खाऊ द्या तशीच, आणि खातात सगळ्या. कारण तसं जोगलेलं आहेत, शेतामधून चरून आल्या, त्यांचं भागलेलं आहे, पण नाही म्हणून एक कवळी आपली मकाची टाकली त्यांना. तर काय होतं, अर्धबंदिस्त म्हटलं की चाऱ्याचं जरा थोडं बचत होते, आहे का नाही. कारण आत्ता दुपारपर्यंत चारून आणल्या तशा जाम जोगल्यात, म्हणजे चांगल्या बऱ्यापैकी त्या जोगलेल्या आहेत. आता थोडं थोडं काय एवढं त्यांना बघा, भूक जर असली तर सगळ्या इथं मका खात असत्या, पण काही तिकडं पलीकडे जाऊन उभ्या राहिल्या, म्हणजे त्यांना भूक नाही, आता त्यांचं पोट भरलेलं आहे. तर अर्धबंदिस्त म्हटलं की चारा थोडा लागतो, कारण निम्मं शिम्मं पोट त्यांचं बाहेर फिरून येतं, त्याच्यावरतीच भरतं. आणि मग संध्याकाळी आपलं घरी आलं का थोडा दुपारच्या नंतर असा थोडा चारा टाकला का त्यांचं भागतं बरं का मित्रांनो. तर यालाच म्हणतात अर्धबंदिस्त शेळीपालन. तर काय होतं, शेतामध्ये फिरायला नेलं म्हणजे अनेक प्रकारचे चारा असते, अनेक प्रकारचं वेगळे वेगळे प्रकारचे शेतामध्ये वनस्पती असतात आणि त्या वनस्पतीचा पाला खातात, फिरतात, पाय मोकळे होतात, व्यायाम पण होतो आणि त्याच्यामुळं घरी थोडाफार चारा टाकला का त्यांचं भागून जातं मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं नियोजन असतं शेळीपालनाचं. अर्धबंदिस्त शेळीपालन म्हणतात आपण याला. तर अशा पद्धतीने आपला समोर दिसता हा पाण्याचा हाळा आहे. याच्यामध्ये पाणी पितात, शेळ्या पितात. तिकडं आपल्या पलीकडं म्हैस आहेत दोन चार, त्या म्हैस पण याच्यात पाणी येऊन पितात हाळामध्ये. तर अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. तिकडं आतमध्ये सर्व 4-5 मेल आहेत. बाकीचे इकडच्या याच्यात बारकाले पहिल्या स्टार्टला मी दाखवले ते 15-20 पिल्ले आहेत बारकाले. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन असते. तर खूप छान नियोजन आहे. चांगल्या पद्धतीनं जर नियोजन केलं तर कमी खर्चामध्ये जास्त इन्कम अर्धबंदिस्त शेळीपालन मिळवून देऊ शकतं नक्कीच. कारण शेतामधून फिरून आल्यावर कमी चारा लागतो, चाऱ्याची बचत होते. आणि मित्रांनो, अर्धी शेळी बंदिस्त पालन आपण करत आहे, पण त्याच्यामध्ये खुराकाचं सुद्धा खूप महत्त्व आहे. तर माझ्या शेळ्यांना खुराक असतो, गोळीपेंड आहे आणि भुस्सा असतो आहे. भुस्सा पेंड मी मिक्सचर करून मी सकाळच्या पारी ती पलीकडची आपली एक गव्हाण आहे, त्या गव्हाणीमध्ये टाकतो आणि बाजरी पण तान्ह्या शेळ्यांना शिजून चारतो. तर माझं आज अशा पद्धतीने माझं शेळीपालन आहे. तर मित्रांनो, एकदम छोटीशी सुरुवात होती माझी, पण त्या छोट्याच सुरुवातीचं आता विशाल असा मोठा सागर तयार झालेला आहे. बघू शकता, फक्त 10 शेळ्यांची सुरुवात होती, पण आता 10च्या जवळजवळ 60, 70, 80 सर्व लहान मोठे आपल्या गोट फार्ममध्ये आहे मित्रांनो. तर खूप छान मस्त आहे शेळीपालन. आणि तुम्हाला सांगतो, कमी क्षेत्र असलं तरी आपण शेळीपालन करू शकतात. थोडंफार क्षेत्र असेल, एक 1.5-2 एकर जरी क्षेत्र असलं तर त्याच्यामध्ये आपण 20-25 शेळ्यांचं शेळीपालन करू शकतो. नाही म्हटलं तरी थोडंफार तरी इकडं तिकडं वडा फिडा, इकडं तिकडं थोडीफार पड असते, अशा ठिकाणी जरी आपण शेळीपालन फिरवलं, शेळ्या फिरवल्या, इकडच्या तिकडच्या थोड्या वाकड्या तिकड्या वनस्पत्या जरी खाल्ल्या तरी अर्ध्या पोटावरती येत आहेत आणि अर्ध्या पोटावरती आपण घरी चारा त्यांना चारू शकतो. तर तुम्हाला सांगतो चाऱ्याचं नियोजन कसं करावं. तर तुम्ही 4-2 गुंठे मका करू शकता, 4-2 गुंठे घास करू शकता, 4-2 गुंठे ज्वारीचं ते कडवाळाचं करू शकता आणि पेर गवत करू शकता, मेथी घास करू शकता. तुम्हाला सांगतो असं मग गुंठे गुंठे करायचं. 5 गुंठे हा, 5 गुंठे समजा मेथी घास, 5 गुंठे शिवरी, 5 गुंठे आपलं सुवाभळ, नेपियर गवत. अशा पद्धतीने जर तुम्ही चाऱ्याचं नियोजन जर केलं तर शेळ्यांना काय होतं, सगळ्या प्रकारचा चारा मिळेल. काय होतं, एक एक चारा खात नाही शेळी. काय होतं, सारखा सारखा तोच जर चारा जर शेळीला जर दिला तर तिला नको वाटतो खायला. त्याच्यामुळं असं जर तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं जर दिवस त्यांना जर चारा जर दिला तर खूप आहे मस्त. आणि असा राऊंड जर मोठा चांगला फिरायला असेल तर अर्धबंदिस्त शेळीपालन एकच नंबर. तर ठीक आहे, चला तुम्हाला मी आता मेथी घास दाखवणार आहे माझा. चला जाऊया मेथी घासाकडे. बघा आपला हा मेथी घास आणि हा आपण जवळजवळ 2 पायल्याचा मेथी घास केलेला आहे आणि हा मेथी घास शेळ्यांसाठी टाकलेला आहे मित्रांनो आपण. आणि बघा हा मेथी घास सर्व शेळ्यांसाठी केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं नियोजन आहे मित्रांनो. आणि जवळच आपला गोट फार्म आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि हे बघा आपल्या जांभळीला आता जांभळं आलेत बरं का. हे पहा बार आला आहे जांभळीला आणि आणखी महिनाभराने त्याला जांभळं पण येतील. तर ठीक आहे, असो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.